आणि अजित पवारांना म्हणा तुम्ही ती भांडी घासायला माती देत राह त्या ना घास रे बाबा त्यांची भांडी आमचं आहे ते आमच्या हक्काचं आहे हे तुम्ही काय माझं तुम्ही माझं नाव चोरलं असाल पक्ष चोरला असाल पण माझी माणसं कशी चोरल तुम्ही घरात चोरलेत पण माणसं नाही चोरू शकत कालपासून जरा मी एक वेगळा अनुभव घेतोय एक टी व्हीवरती काल व्हिडिओ आला होता बघितला ना मी काढलेला काय होता आता परत इकडे तपासली म्हणून <laughs> मी त्यांना सांगतोय चॅनलच्या माध्यमातून निवडणूक आयुक्तांना सांगतोय की एक काम करा ना तुमच्याकडे जर जास्तीची माणसं असतील तर माझ्याकडे जे काही बॅगा वगैरे आहेत ना माझ्याकडे जसा तो अभिमन्यू म्हणू देवेंद्रच्या बॅग उचल तर कशा बॅगा नाही आहेत माझ्या कपड्यांच्या बॅगा आहेत ना एक गाडी द्या तुमच्या बरोबर पाहिजे तर माझे कपडे पण तुम्हीच धुवा मला काही हरकत नाहीये माझ्याकडचं ओझं कमी होईल फक्त एकच आहे की मला रोज सकाळी आंघोळ वर मी केल्यानंतर माझे कपडे मला देत जायचं ते पण झालं तुम्ही ठीक काय हा दरिद्रपण आहे मला बॅग तपासण्याबद्दल माझा आक्षेप नाहीच आहे त्यांना ते कळतच नाहीये काल तपासली आज तपासली म्हटलं त्या टीमला सांगितलं पुढे मी कुठे जाणार आहे तिकडे पण टीम तयार ठेवा मला फोटोग्राफी माझी जी बंद झाली ती परत करायला मिळते याच्यापेक्षा दुसरा आनंद काय माझा माझ्यातला कलाकार जो आहे का हो मी काल आज सकाळी मुलाखत देताना त्या कॅमेरावर मी सांगितलं की साहेब आमच्यापेक्षा तुमचा कॅमेरा जास्त स्थिर होता म्हणलं माझं सगळं स्थिर होत असतं सरकार पण स्थिरच होतं याने नालायकपणा नसता केला तर पाच वर्ष मी पूर्ण करून दाखवली असती अगदी करून दाखवली असती पण माझा जो आक्षेप आहे की जो कायदा तुम्ही मला लावताय तोच कायदा तुम्ही मोदी आणि शहाना का नाही लावत काय त्यांच्यामध्ये असं सोना लागलंय कारण पंतप्रधान ते जर का असतील ते स्वतःला मानतच नाही पंतप्रधान कारण पंतप्रधान हा कोणत्या एका पक्षाचा नसतो तो देशाचा असतो गृहमंत्री हा देशाचा असतो पक्षाचा नसतो आणि आम्ही ज्या आपण ज्या शपथ घेतल्या शपथ घेतली होती मी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही मंत्री म्हणून त्या शपथमध्ये लिहिलेला आहे की मी सगळ्यांची सारखा वागेन उजवडावं करणार नाही मग मोदीजी तुम्ही जे काय सत्ता आहात तुम्ही पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसायला लायक नाही आहात अमित शहाजी तुम्ही सुद्धा गृहमंत्री पदाच्या खुर्चीवर बसायला लायक नाही आहात कारण तुम्ही देशाचं काम देशाचं काम सोडून तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला महाराष्ट्राच्या बोळामध्ये फिरता आहात मग माझ्या इकडे दिनकररावाच्या प्रचाराला तुम्ही का नाही या ना नाही या म्हटलं तर खरंच येतील येऊ नका कारण आला तर आमचा पराभव होईल तुमचं तुम्ही बघा तुमचे पराभव तुम्ही करून घ्या कारण महाराष्ट्र आता कंटाळला तुमच्या खापांना चौदा सालापासून ज्या खापा, साला खापा मारतायत मी प्रत्येक सभेत विचारतो दोन हजार चौदा साली त्यांनी काय काय खापा मारल्या होत्या पंधरा लाख रुपये मिळणार बोलले होते ना मला एक एकही अजून माणूस भेटला नाही औषसेमध्ये कोण आहे करे ज्याच्या खात्यात खरंच मोदीने पंधरा लाख टाकले अभिमन्यू पवार सोडून त्यांचे टाकले असतील कारण मला माहिती नाही त्यांच्याकडे टाकल्या असतील तुमच्या कोणाच्या खात्यात आलेत का मग बोलले होते पंधरा लाख आणि माता भगिनी देतात पंधराशे आणि युवकांना पंधरा पैसे पण देत नाही बरं दोन कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार किती जणांना रोजगार मिळालाय शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंय का काहीच झालेलं नाहीये पिकाला भाव मिळतोय का हमी भाव मिळतोय का सोया सोयाबीनला मिळतोय का कापसाला मिळतोय का काय नाही सगळा रखरखाट दुष्काळ म्हणजे घोषणाचा पाऊस आहे आणि प्रत्यक्ष मात्र दुष्काळ आहे कारण यांच्याकडे आता मुद्दे नाही आज सुरत यांची सभा आहे सोलापूरला त्या सभेमध्ये मी मोदीजींना सांगते की महाराष्ट्राच्या हिताबद्दल काहीतरी बोला नुसतं दरवेळेला टायरे लावू नका उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे अरे उद्धव ठाकरे तुम्ही संपवलात ना मग अजून का घाबरता उद्धव ठाकरेला का घाबरता आणि मी जे म्हणते माझा आक्षेप जो आहे तो याच गोष्टीवरती आहे की तुम्ही माझी बॅग तपासणी हरकत नाही पण आज मला आता सोलापूरला जायचंय हेलिकॉप्टरने जायचं होतं नाही नो एंट्री मोदींचं विमान उतरतंय म्हणजे मोदी येताना तुम्ही बाकीच्या सगळ्या पक्षांना एअरपोर्ट बंद करतात ज्या रस्त्याने जाणार त्या रस्त्यावरती नागरिकांना बंदी करतात मग टिकोजीराव राव येणार और भाई हो ही लोकशाही नाही मी मानालतात ही लोकशाही असूच शकत नाही जर माझी बॅग तपासली जात असेल तर मोदी शाहांशी सुद्धा तपासली गेलीच पाहिजे आणि माझी जशी तुम्ही येताना बॅग तपासता तशी मोदी शाहांशी महाराष्ट्रातून जाताना बॅग तपासता कारण महाराष्ट्राला लुटून घेऊन चालले कुठे कसे ना तुम्हाला बघतात ना तुम्ही मग पुन्हा यांना मतदान करून आपण चक्रव्यूहात अडकणार आहोत मग भाजप असेल मेंढे असेल महायुतीला मत मग मी असं जर का म्हटलं की महायुतीला मत म्हणजे गुजरातला मत काय मी चुकीचं बोलतोय काय चुकीचं बोलतोय आता यांना तो जो काही पाहणा फुटलेला आहे आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू अरे आम्ही करून दाखवलं ना शेतकऱ्यांना म्हणून तर लोक येतात माझ्याकडे दोन लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त आपण केलं होतं की नव्हतं बरोबर ना पण आता तुम्हाला पीक विमा तरी मिळतोय का नुकसान भरपाई नाही आणि प्रत्येक तुमच्या गोष्टीवरती जीएसटी मात्र कचकून भाई <laughs> दुष्काळ पडल्याची अतिवृष्टी झाली पूर आला तर तुम्हाला पिकाचे हमीभाव हे वरखाली होतात तुमचं पीक सोडून जातं मग तुम्हाला पीक विम्याचे तुमचा उत्पन्न खर्च किती असो सत्तावीस रुपयाचा चेक पीक विमा झालं तुमचं आणखी आणखीन घराच्या सो छपरावरती सोनं चढलं सोन्याची कवलत चढली सत्तावीस चे, रुपयाचा चेक एकावन्न रुपयाचा चेक एकशे तेवीस रुपयाचा चेक बरोबर आहे ना हा पीक विमा आता तुम्हाला कळतंय की महाराष्ट्रामध्ये शेतकरी नांदतायत आणि अमित जी मला काल थोडस कळलं कानावर आला अजून नक्की काय कन्फर्म झालेलं नाहीये पण सोयाबीन पिकवणारा शेतकरी जो आज चिडलेला आहे कापूस उत्पादक शेतकरी जो चिडलेला आहे त्याला कुठेतरी असं भासवायचंय किंवा यांना एक जे म्हणतात ना फेक नरेटिव्ह म्हणजे खोट कथानक ते यांना असं करायचंय की काल एक मंत्रालयाचा कुठे एक बैठक झाली मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली असं मी ऐकलं त्याच्यामध्ये सहकार सचिव पण होते आणखीन काही होते एक प्रसिद्धी प्रमुख पूर्वी होते ते पण होते आणि आता असं भासवायचं की खरेदी वगैरे झालेली आहे शेतकऱ्यांना भाव मिळालेला आहे आता आनंदात सगळे आहेत आनंदी आनंद चहू कडे आम्ही आपले इकडे तिकडे हे आता कदाचित ते जाहिरात किंवा बातमी देण्याची शक्यता आहे कळेल दोन तीन दिवसामध्ये म्हटलं देऊच द्या कारण अशी खोटी बातमी जर का दिली तर बातमी पेपरमध्ये येईल कदाचित बातमी चॅनेलवरती दिसेल पण शेतकऱ्याच्या कडे पडलेला सोयाबीनचा ढीक जो आहे ना तो खरं बोलणार आहे त्याच्या घरात पडलेला कापूस तो खरं बोलणार आहे आणि केलं तर आणखीन शेतकरी चिडून उठणार आहे या सगळ्या ज्या गोष्टी होत्या जसं आता बहिणीला पंधराशे रुपये देत मी तर म्हटलं जर हे तिन्ही भाऊ तुम्हाला मागे म्हणून बोलले मी एक कोण देवा भाऊ एक दाडी भाऊ आणि तिसरा भाऊ <laughs> तिघ मिळून महाराष्ट्र खाऊ <laughs> तुम्ही साधा विचार करा की इथल्या आमदाराचा सगळा तो भ्रष्टाचाराचा पाडा वाचला अडीच वर्षात एक अभिमान नाही त्याच्या गुणिले चाळीस अधिक अजित पवारांचे किती असतील ते अधिक भाजपचे एवढ्या सगळ्यांनी किती महाराष्ट्र लुटला असेल जरा तुम्ही हिशोब करून बघा <laughs> सगळा हिशोब केला तर किती प्रचंड लाखो कोटी रुपये होते आणि निंदेने तर सगळं ताणतंत्र सोडूनच दिलेलं आहे जाऊ तिथे खाऊ हेच त्यांचं भर आहे हेच त्यांचं भर शॉक्य मुंबईमध्ये सुद्धा रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट ही चढ्या दराने ही काढली तरी कारण का कॉन्ट्रॅक्टरकडनं टक्केवारी पाहिजे मग त्यांचं भांड आपण फोडलं एक दीड वर्षापूर्वी पंतप्रधान आले होते आणि मुंबईकरांना फसवण्यासाठी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला नारळ फोडले कसा कच आणि काय काय काम हे आपण केलेल्या कामावरती पुन्हा एकदा नारळ फोडून शुभारंभ केला त्यांनी आणि आपण भांड फोडलं की हे मूळ काम कितीचं होतं आता किती हजार कोटीने वाढले हे सगळे पैसे हे मिन्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशामध्ये जात आणि ही लढाई जी आहे ही लढाई केवळ उद्धव ठाकरेंची दिनकरराव मानेंची अमित भाई अशी नाहीये ही लढाई तुमची आहे तुमच्या आयुष्याची आहे तुम्ही ठरवलं पाहिजे की तुमचं आयुष्य तुमच्या तुम तुम मुलाबाळांचं भवितव्य तुम्ही दरोडेखोरांच्या हातामध्ये देणार का निष्ठावंत छत्रपती शिवरायाच्या <प्रिक्षा> मावळ्याच्या हातामध्ये देणार काय महाराष्ट्र काय म्हणून ओळखला जायला पाहिजे शिवरायाचा स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणून ओळखला जायला पाहिजे की अदानीचा लाचर महाराष्ट्र म्हणून ओळखला गेला पाहिजे हे तुम्ही ठरवायचंय हा महाराष्ट्र मोदी आणि शहा ना दिल्ली पासून येणार नाही या महाराष्ट्राने अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला संकटाला अगदी यशवंतराव पासून ती पासून सुरुवात केली तरी आणि अगदी स्वराज्य स्थापनेसाठी सुद्धा स्वातंत्र्यासाठी सुद्धा महाराष्ट्राने एवढे क्रांतिकारक दिले क्वचितच कधीतरी कोणीतरी तो को दुसऱ्या राज्यांनी दिले असतील नाही दिले असं माझं म्हणणं नाही बंगालने दिले उत्तर प्रदेश सगळ्यांनी दिले पण महाराष्ट्राने जेवढा स्वातंत्र्यासाठी त्याग केलेला आहे तो महाराष्ट्र नेहमी देशा देशासाठी देश वाचवण्यासाठी हा अग्रेसर राहिलेला आहे म्हणूनच सेनापती बापट जे बोलले होते आपण नेहमी त्यांचं बोलतो महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले खरा वीर वैरी पराधीनतेचा म्हणजे महाराष्ट्र वीर आहे आणि पराारिंगितेचा वैरी आहे महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले आणि शेवटचे त्यांनी म्हटलेले की महाराष्ट्र आधार या भारताचा मोदी आणि शाह हा महाराष्ट्र खतम करायला निघालेले अरे तुम्ही काय योजना आणतायत आजपर्यंत तुम्ही काही दिलं नाही द्यायचं असतं तर अडीच वर्षात घेऊन दाखवलं असतात पण आम्ही ज्या काही गोष्टी दिल्या आहेत दिल्या आहेत आणि देऊ इच्छितो आहे पंचसूत्रीमधून दिलेल्या आहेत वचनगमेतून दिलेल्या आहेत एक तर आनंदाचा शिरा जे वाटत त्या आनंदाच्या शिरामध्ये कोणी आनंदाचा शिरा मिळालाय तुम्हाला ज्यांना नाही मिळाला ते नशीब मिळाला त्यांना विचारा त्या आनंदाच्या शिरामध्ये काय का होत काय होत आळ्या उंदराच्या लेंड्या कुठे झुरण आणि या मेंढ्यांचा म्हणजे एकनाथचा आनंद जो लोकांना आळ्या खायला घालतो लोकांना उंदराच्या लेंड्या खायला घालतो हा यांचा आनंद आणि यांना पुन्हा डोक्यात घेऊन नसायचं मग आम्ही पूर्वी जे केलं होतं जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेला जे केलं होतं तेच मी पुन्हा करून दाखवणार आहे पाच जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत तेल तांदूळ गहू साखर या सगळ्या पाच जीवनावश्यक आणि डाळ पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं एक पैशाचं नुकसान होऊ न देता आपण पुढची पाच वर्ष आपण स्थिर म्हणून दाखवणार आहोत जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा आपण मोफत शिक्षण देऊन दाखव म्हणजे दे दाखवणारच या गोष्टी नाही करायच्या महिलांना तुम्ही पंधराशे रुपये देत आहे माझं तर आव्हान आहे हे तिन्ही भाऊ आणि अधिक जे दोन येत आहेत दिल्लीतले मोदी आणि शहा या पाचही जणांनी बदलापूरला जायचं आणि ज्या चिमुर्डीवरती अत्याचार झाला अत्याचार झाल्यानंतर तिची आई आजारी होती तिचे वडील हे पोलीस स्टेशन मध्ये तासन तास थांबले कोणी त्यांची दखल घ्यायला तयार नव्हतं तक्रार नोंदवून घ्यायला तयारी नव्हती आणि जेव्हा बातमी बाहेर फुटली तेव्हा सगळे बदलापूरकर रस्त्यावरती आले व रेल्वे ट्रॅक त्याने अडवला रेल रोको केलं हे सगळं दृश्य तुम्ही टीव्हीवर पाहिले त्याच्यानंतर यांना जाग आली आणि मग गुन्हा दाखल केला आणि त्याच बरोबरीने जेवढे लोक आरोपीला फाशी द्या सांगण्यासाठी रस्त्यावरती उतरले होते गुन्हेगाराला फाशी द्या सांगायला रस्त्यावरती उतरले होते त्यांच्यावरती गुन्हे टाकलेत मला नाही वाटत अजून ते गुन्हे मागे घेतलेले आहेत पण या पाचवी जणांनी त्या माऊलीच्या घरी जायचं आणि तिला पंधराशे रुपये देऊन दाखवायचं काय उपयोग आहे ते पंधराशे रुपयाचा आबरू लुटली जात असेल तर पंधराशे रुपये घेऊन करणार काय महिलांची जिकडे सुरक्षा धोक्यामध्ये हो आहे तिकडे पैसे काय करणार आणि म्हणून आपण जे ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एक तर महिला पोलिसांची भरती आपण जास्त करणारच पण त्याच बरोबरीने महिलेला माता भगिनीला कधी ती पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ येऊ नये असं तर कर कारभार करूच पण दुर्दैवानी वेळ आली तरी रात्री अपरात्री ती कधीही गेली तरी तिला पोलीस स्टेशनमध्ये जायला भीती वाटता कामा नये तिची तक्रार पटकन नोंदवून कारवाई सुरू केली जायला पाहिजे म्हणून आपण महिलांसाठी महिला पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस अधिकारी असणारी पोलीस स्टेशन स्वतंत्र पोलीस स्टेशन सुद्धा आपण सुरू करणार आहोत पुन्हा <laughs> एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त तर करणार आहोतच आणि खरं तर आम्ही असं ठरवलं होतं की पहिल्या वर्षीच आपण कर्जमुक्त केलं होतं आणि माझ्या मनात असं होतं की निवडणुकीच्या आधी परत एकदा शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचं होतं मला <laughs> पण नाही करू शकलं पाडलं सरकार तो लुटाई लुटाई का पडलं सरकार तर महाराष्ट्र लुटायचा होता महाराष्ट्र लुटायचा होता कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र लुटण्याच्या आड कोणी जर का येऊ शकत असेल तर ते की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची शिवसेनाच येऊ शकते उद्धव ठाकरेच येऊ शकतो दुसरा कोणी येऊ शकत नाही सोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहेतच पण महाराष्ट्राची अस्मिता असणारी शिवसेना पहिले हिला संपवा हा शिवसेनेच्या मुळावरती घाव नाही हा महाराष्ट्राच्या मुळावरती घाव मोदी आणि शहाने घातलेला आहे आणि त्यांचे हे सगळे चेले चपाटे हे सगळे फिरतायत आणि म्हणून मी मुताहून इकडे प्रचाराला आलेलो आहे मी दिनकररावांना उमेदवारी एवढ्यासाठी देतोय आणि दिली आमदार तर तुम्ही त्यांना करणारच आहात पण त्यांचं नाव माने आहे मी तुमच्या मानेवरचं हे लुटारूंचा भूत उतरवायला आलेलो आहे हे लुटारू आहे त्यांची जी घोषणा आहे कि हम लुट महाराष्ट्र लुटेंगे और दोस्तों को बांटेंगे लुटेंगे बांटेंगे ही भाजपाची घोषणा आहे तेच ते करताय गुजरातला उद्योग नेता की नाही मग हे जसं ते बोलले होते लोकसभेच्या वेळेला की यांनी म्हणे संविधान आम्ही बदल जाण्याचं फेक नरेटिव केलं मग इथून टाटा एअरबस तुम्ही गुजरातला नेला हे फेक नरेटिव आहे वेदांत पॉक्सकॉन नेला बलर पार्क नेला मेडिकल डिवाइस पार्क नेला आपला सिंधुदुर्गातला पाणपुड्यांचा प्रकल्प होता तो नेला अंबुजा सिमेंटच आणि इथले सगळे उद्योग तुम्ही गुजरातला नेणार असाल तर माझ्या या मा सगळ्या बांधवांनी भगिनी आणि त्यांच्या मुलांनी जायचं पुढे तुम्ही काय गुजरातला जाणार का मग मी तुम्हाला सांगायला आलेलं आहे मी महाविकास आघाडीचं सा सरकार आणा मी धारावीच्या घशामध्ये धारावी अदानीच्या घशामध्ये जी घातलेली आहे ती अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढेन आणि मुंबई आणि मुंबईच्या परिसरात माझ्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना परवडणाऱ्या किमतीमध्ये घरे देईन या मुंबईमध्ये या मुंबईमध्ये या दाखवून देऊ आपण महाराष्ट्राची ताकद काय आहे ही संपूर्ण देशाला दाखवू आणि देश मजबूत करण्यासाठी महाराष्ट्राची ताकद वापरू या मुंबईमध्ये या